Audio Jungle.
जिल्हाधिकारी यांच्या हस्ते पानंद रस्त्याचे उद्घाटन. लोकजागर संघटनेने शेतकरी व लोकसहभागातून केली पानंद रस्त्याची निर्मिती. जिल्हाधिकारी सौरभ कटियार साहेब व जिल्हा परिषद सीईओ मॅडम संजिता महापात्र पोचले शेतकऱ्याच्या बांधावर. नमस्कार, मी राम बिडकर, बहुजन इंडिया न्यूज टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊयात आजच्या ताज्या घडामोडी. शेत रस्ता नसल्याने शेतकऱ्यापुढे निर्माण होत असलेल्या अडचणी हेरून येथील लोकजागर संघटनेने गेल्या दोन वर्षांपासून तालुक्यातील शेतकऱ्यांना प्रोत्साहित करून तब्बल नऊ ठिकाणी शेतकऱ्यांच्या लोकवर्गणीतून व सहभागातून शेतपोच पानंद रस्ते बनविले. यातील चार रस्त्याचे उद्घाटन व शेतकऱ्यांशी चर्चा करण्यासाठी बुधवार दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी अमरावती जिल्हाधिकारी सौरभ कटियार साहेब आणि जिल्हा परिषदच्या मुख्य मुख्य कार्यपालन अधिकारी संजिता महापात्र थेट पोचल्या शेतकऱ्याच्या बांधावर. गेल्या दोन वर्षाच्या काळात लोकजागर संघटनेच्या संकल्पनेतून व शेतकऱ्याच्या तालुक्यातील सहभागातून शेतात जायला व्यवस्थित रस्ते नसल्याने नऊ ठिकाणी पानंद रस्ते बनवले गेले. त्यातील खाडेगाव देवगाव अलीपूर हा एक रस्ता एक किलोमीटरचा, शिरसगाव मलकापूर हा रस्ता तीन किलोमीटरचा, तर सातेगाव चिंचोली हा तीन किलोमीटरचा रस्ता, तर आडगाव खाडे हा एक किलोमीटरचा पानंद रस्ता शेतकऱ्याच्या लोकवर्गणीतून तयार करण्यात आला. लोकजागर संघटनेने शेतकऱ्यांना प्रोत्साहित करून ही कामे करण्यात आली. यासाठी पुणे येथील A T A Frontline India Limited कंपनीच्या सी एस आर फंडातून पुणे येथील स्वामी विवेकानंद जीवन ज्योत संस्थेच्या सहयोगाने लोकजागरच्या संकल्पनेतून हे पानंद रस्ते तयार करण्यात आले. अमरावती जिल्हाधिकारी सौरभ कटियार व जिल्हा परिषद सीईओ संजिता महापात्र यांनी उपक्रमाची प्रशंसा करून रस्त्याचे उद्घाटन केले. त्यानंतर आडगाव चिंचोना रस्त्यावरील अंबादास भाकोडे यांच्या शेतात शेतकऱ्यांशी त्यांनी संवाद साधला. दरम्यान जिल्हाधिकारी यांचे स्वागत शेतकरी हेमंत कुकलकर यांनी तर जिल्हा परिषद सीईओचे स्वागत शेतकरी जगदेव राऊत यांनी केले. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता दिनेश गायकवाड, जलसंधारण विभागाचे कार्यकारी अभियंता श्री जाधव, उपविभागीय अधिकारी राजेश्वर हंडे, तहसीलदार पुष्पा सोळंके, गटविकास अधिकारी श्री किसन खातळे, नायब तहसीलदार श्री काळे, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुधीर डोंगरे, पुणे येथील स्वामी विवेकानंद जीवनज्योत संस्थेचे विवेकानंद कुलकर्णी, मोहन पाटील, धनंजय जोगळेकर, मनोज कळमकर, श्री टाकसाळे, श्रीकांत कुलकर्णी आणि लोकजागर संघटनेचे आनंद संगई, बहु हतोंडकर, संजय धारकर, देवानंद महल्ले, हिमाशू गोल्डे, बंडू जुमले, प्रशांत गोतमारे, नाना शिंदी जामेकर, संतोष गोलाईत, संगीता मेन, नीता मोगरे यांची उपस्थिती होती. बहुजन इंडिया न्यूज टुडेसाठी मी राम बिडकरसह मुख्य संपादक मनोज मिळे, अमरावती.
पांदन रस्ता असा विषय आहे की कुठल्याही गावामध्ये गेले, प्रत्येक गावाची डिमांड असते की त्यांच्या गावाचे पांदन रस्ते करून द्या. मात्र जी डिमांड आहे, आम्ही पाहिलं आहे की प्रत्येक गावात लोकांची अशी अपेक्षा असते की हे सगळे काम शासनामार्फत झाले पाहिजे. पहिल्यांदा आम्ही पाहत आहे की या तालुक्यामध्ये गावाच्या लोकांनी स्वतः ठरवलं आहे की आमचे रस्ते आम्ही स्वतः करू. लोकसहभाग केला आणि एवढे सुंदर रस्ते तयार केले जे शासनामार्फत सुद्धा तयार नाही करतात. तो सर्वात प्रथम मला कौतुक करायचे आहे सर्व शेतकऱ्यांच्या, गावाच्या लोकांचा, ज्यांनी लोकसहभाग केला आणि एवढे सुंदर रस्ते तयार केले. एक तो आहे की त्यांनी स्वतः रस्ते तयार केले आणि ह्या रस्त्याचा त्यांना जे लाभ आहे ऑब्व्हियसली त्यांनाच होणार आहे, शेतकऱ्यांना होणार शेतकऱ्यांना होणार आहे, त्यांचा जे माल आहे ते वाहतूक करता येते. दुसरा जे लाभ आहे ते हे आहे की जे खोलीकरण करण्यात आलेलं आहे, ढो तयार करण्यात आलेले आहे, त्याच्यात आता पाणी साचत आहे आणि त्यामुळे पाणीची ते पातळी आहे ते वाढलेली आहे, कारण की ते आम-
घटक आणि दयनीय पाणंद रस्ते होते आणि आपल्या अंजनगाव तालुक्यातली वॉटर लेवल एक हजार फुटापर्यंत गेली होती. तर सत्तर लाखाच्या फंडामध्ये आज करोडो रुपयाचा पाणंद रस्ता अत्यंत चांगल्या स्थितीमध्ये ज्या ठिकाणी.
पुण्यावरनं आलो आहे. आमची स्वामी विवेकानंद जीवनज्योत संस्था म्हणून एक सामाजिक संस्था आहे. त्याच्यातर्फे आम्ही वेगवेगळ्या प्रकारची सामाजिक कामं करत असतो. लोकजागर संघटनेतर्फे अंजनगाव सुर्जी भागामध्ये अ, पाणंद रस्ता आणि डोह निर्मितीचा कार्यक्रम करायचा आहे असं आमच्या लक्षात आलं आणि आमच्या ओळखीच्या एका कंपनीकडनं सी एस आर फंडिंग मिळाल्यामुळं आम्ही हे काम इथं हाती घेतलेलं आहे. आनंद संगई दादा आणि त्यांच्याबद्दल बरेच काही आम्ही ऐकून आहोत. खूप वर्षापासून ते ह्या विभागात काम करत आहेत आणि लोकजागर संघटनेच्या माध्यमातूनही लोकोपयोगी कामं जी चाललेली आहेत त्याचा आम्ही आढावा घेतला आणि या संस्थेबरोबर एकत्र मिळून काम करायचा निर्णय घेतला.
सर, काय?
अंजनगाव तालुक्यातील अडगाव खाडे या ठिकाणी अ, चिंचोना मार्गाचा समृद्धी मार्गांनी हा तयार केलेला आहे. लोकजागरच्या माध्यमातून या ठिकाणी काम झालेलं आहे. या ठिकाणी कलेक्टर, मान्य कलेक्टर, एस डी ओ आणि शासकीय अधिकारी, त्याचप्रमाणे लोकजागरचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. हा अतिशय उपक्रम चांगला उपक्रम असून या उपक्रमाला शेतकरी वर्गाने फार मोठा प्रतिसाद दिला आहे. आपण पाहता हा जो रस्ता आहे हा रस्ता अतिशय चांगल्या पद्धतीने तयार केलेला आहे आणि अशा प्रकारचे पूर्ण तालुक्यामध्ये सुद्धा अशा अनेक रस्ते आणि लोकजागरच्या माध्यमातून तयार होत आहेत. मनोज मेळे, बहुजन इंडिया टुडेसाठी अमरावती.